Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अन्नधान्य पिके अंतर्गत शंभर टक्के अनुदानावर बियाणे मिळण्यासाठी अर्ज करण्याचे आवाहन. राज्य शासनाच्या महा डी बी टी पोर्टलवर शेतकरी योजना या शीर्षकाखाली बियाणे घटकांचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या सुविधेअंतर्गत लाभार्थ्यांना सन दोन हजार चोवीसमधील खरीप हंगामात अन्न व पोषण सुरक्षा अभियान कडधान्य अंतर्गत तूर, मूग, उडीद दहा वर्षाच्या आतील बियाणेकरिता पन्नास रुपये प्रति किलो बियाणे अनुदानावर उपलब्ध होणार आहे. तूर, मूग व उडीद दहा वर्षाच्या वरील बियाणेकरिता पंचवीस रुपये प्रति किलो बियाणे अनुदानावर उपलब्ध होणार आहे. तसेच तूर, मूग, उडीद सलग पिके प्रात्यक्षिके, आंतरपीक पद्धत व पीक पद्धतीवर आधारित पीक प्रात्यक्षिकासाठी चाळीस आर क्षेत्रासाठी शंभर टक्के अनुदानावर बियाणे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी चार जूनपर्यंत महा डी बी टी पोर्टलवर अर्ज करण्याचे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गौसाने यांनी केले आहे. अन्न व पोषण सुरक्षा अभियान पौष्टिक तृणधान्य अंतर्गत बाजरी दहा वर्षाच्या आतील बियाणेकरिता तीस रुपये किलो बियाणे अनुदानावर उपलब्ध होणार आहे. तसेच बाजरी सलग पीक प्रात्यक्षिकासाठी चाळीस आर क्षेत्रासाठी शंभर टक्के अनुदानावर बियाणे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अन्न व पोषण सुरक्षा अभियान भरडधान्य अंतर्गत महासलग पीक प्रात्यक्षिकासाठी चाळीस आर क्षेत्रासाठी शंभर टक्के अनुदानावर बियाणे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी शेतकऱ्यांनी महा डी बी टी पोर्टलवर चार जूनपर्यंत अर्ज करणे बंधनकारक आहे. तरी जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी महा डी बी टी पोर्टलवर अर्ज करून योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गौसाने यांनी केले आहे.